नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ही जमीन आहे का?
पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जमीनीचा वाद सुटेना म्हणून जमिनीत गाडून घेऊन शेतकऱ्याचे उपोषण. मंठा तालुक्यातील गेवराई येथील सर्वे नंबर 18 मधील जमिनीच्या वादामुळे आज दिनांक २ फेब्रुवारी रोजी सकाळपासून त्यांच्याच शेतात खड्डा करून शेतकरी नायबराव गोंडगे उपोषणास बसले होते.
ही जमीन आहे का?
शेतकरी नायबराव गोंडगे यांनी दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की मी नायबराव साहेबराव गोंडगे राहणार गेवराई, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील रहिवासी असून सविनय विनंती करतो की मौजे गेवराई येथील सर्वे नंबर 18 मधील जमिनीचा वाद चालू असून वारंवार निवेदन देऊनही सदरील जमिनीचा वाद सुटेना.
ही जमीन आहे का?
शेवटी कंटाळून या शेतात खड्डा करून उपोषणास बसलेलो आहे. तरी यामुळे माझ्या जीवितास हानी झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील. या उपोषणामुळे प्रशासनाला जाग येऊन या उपोषण स्थळाला तहसीलदार, मंडळाधिकारी, भूमिलेख विभागाच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर शेतकरी नायबराव गोंडगे यांनी उपोषण मागे घेतले.
ही जमीन आहे का?
यावरूनच समजते की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.
रवीचा phone आला.